तुम्हाला माहिती आहे का, गुजरातमधल्या महिसागर जिल्ह्यातल्या एका गावात गरबा खेळत असताना विद्यार्थिनी दलित आहे म्हणून तिचे केस ओढत तिला तिथून हाकलून देण्यात आलं. तुम्ही कसं बघता या घटनेकडं? विद्यार्थिनी दलित आहे म्हणून तिला हाकलून देण्यात आलं. तू आमच्यातली नाहीस आणि तू इथं काय करतेस आणि खालच्या जातीतल्यांनी गरबा इथं येऊन खेळायचा नाही म्हणून तिला हाकलून देण्यात आलं. म्हणजे आज पण आमच्या मेंदूमध्ये जी जात नावाचा जो विष विषाणू गेलेला आहे त्यानं आमचा मेंदू नासवलेला आहे. अशा कितीतरी घटना ह्या देशामध्ये घडतात. गुजरातमध्येच दलित नवरदेवानं घोड्यावरनं वरात काढली म्हणून त्याच्यावर हल्ला केला जातो. राजस्थानमध्ये तो इंद्रजित नावाचा छोटासा मुलगा शाळेमध्ये त्या उच्चवर्णीयांच्या माठाला शिवला पाणी पिण्यासाठी गेला म्हणून त्याला मारतात. एवढंच कशाला शाहू फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये मातंग मुलाची मातंग समाजातली मुलं विहिरीत पोहली म्हणून त्यांना कपडे काढून मारलं जातं. एवढंच कशाला, लय मजबूत आहे भीमाचा किल्ला हे गाणं दलितांच्या पोरांनी लावलं म्हणून त्यांना मारहाण होते. हा शाहू फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रात होते. हा महात्मा गांधीजींचा देश आहे, हा पंडित नेहरूंचा देश आहे, हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा देश आहे, ज्यांनी आम्हाला राजघटना दिली. हे जे जातीचं पाप आणि जातीचा विषाणू जो आमचा मेंदू पोखरतोय ना, त्या विषाणूला मारण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आंबेडकरांनी मनुस्मृती जाळून टाकली होती आणि त्याच्या जाग्यावर संविधानाची प्रतिष्ठापना केली होती की सगळी माणसं जाती धर्माच्या पलीकड माणूस म्हणून एक आहेत. ती दलित आहे, ती खालच्या जातीची आहेत म्हणून त्यांना तुम्ही कमी लेखू नका म्हणून ते संविधान आहे. आणि अजून पण आमच्या डोक्यातली जात जात नाही. ही झाले एक मुद्दा. दुसरा मुद्दा की पुरा देश नवरात्र साजरी करतोय, देवीचा उत्सव साजरा करतोय, आधी मातेचा, आधी शक्तीचा, दुर्गा मातेचा उत्सव साजरा करतोय. दुर्गा देवी आहे, ती बाई आहे, बाईचा उत्सव आम्ही साजरा करतोय. आम्ही भूमातेला सुद्धा बाईच्या रूपात बघतो आणि आम्ही आदिशक्तीला सुद्धा बाईच्या रूपात बघतो. कारण बाई असू दे किंवा भूमी असू दे, ते नवनिर्माण करतात. बाई मूल जन्माला घालते, तसंच जमीन सुद्धा जर बीज आम्ही पेरलं तर तिथून बीज उगवून येतं, त्याचं रोप होतं, त्याचं झाड होतं. आणि म्हणून नतमस्तक होण्यासाठी स्त्रीच्या पुढं असू दे किंवा जमिनीच्या पुढं, भूमातेच्या पुढं नतमस्तक होण्यासाठी आम्ही नवरात्र साजरं करत असतो. म्हणजे स्त्रीला सन्मान देणारा हा उत्सव आहे, बाईला सन्मान देणारा उत्सव आहे. म्हणजे बाईला देवीला मा देवी मानायचं. हा समाज कसा दुटप्पी आहे बघा. एकीकडे बाईला देवी समजायचं, तिला देवी मानायचं, तिला मकरात बसवायचं, तिची पूजा करायची, तिची मिरवणूक काढायची, आणि दुसरीकडं ती बाई आहे म्हणून तिच्यावर अन्याय करायचा, अत्याचार करायचा. आज ह्या देशामध्ये कितीतरी स्त्रियांच्यावर बलात्कार केले जात आहेत.
दिवसाला जवळजवळ पंधरा बलात्कार केले जातात. हा आकडा कितीतरी असू शकतो. कितीतर महिलांच्यावर, महिलां मुलींच्यावर विनयभंग केले जातात. कुठंही महिला सुरक्षित नाही. महिलांना एकटीनं प्रवास करायला आजही रात्रीची भीती वाटते. कुठंच महिला भीती सुरक्षित नाही. कुणाकडनं तिला भीती वाटते? भूताखेताकडनं का राक्षसच समाजात फिरतात? पुरुषाकडून तिला भीती वाटते. म्हणजे आम्हाला तुम्ही एकीकडं देवी मानता ना बाईला, नवरात्र साजरी करता, पण बाईला तुम्ही आज सुरक्षा देऊ शकला नाही. आज पण घराघरामध्ये कौटुंबिक हिंसाचार बाईवर केले जात आहेत. हुंडासाठी लेकी बाळींना जाळलं जाते, मारलं जाते. म्हणजे एकीकडे बाईला देवी मानता आणि दुसरीकडे बाईला बाई आहे म्हणून तिच्यावर अन्याय अत्याचार करतात, ती तिला दुय्यम लेखलं जातं. आणि म्हणून बाई बाई असणं, ती दलित असणं आणि म्हणून तिच्यावर अन्याय अत्याचार करणं हे स्वतंत्र भारतामध्ये आम्हाला परवडणार नाही. आणि नवरात्रामध्ये एकीकडे बाईला देवी मानून तिला मखरात बसवून तिची मिरवणूक काढता आणि दुसरीकडं तिच्यावर अन्याय अत्याचार करता. हा जो खोटेपणाचा आम्ही मुखवटा घेऊन आम्ही जगत आहोत ना, हा मुखवटा आम्हाला टरटर फाडायला पाहिजे.